ना कशाला शेळी इकली काय किंवा शेळी नसती इकली तर बरं झालं असतं. मामा ते लई चिडायला तुला घरी बी घेतात का नाही काय माहिती. पाऊस यायला लागलाय, बघू तरी काय म्हणतात ते. राम राम.
अहो मला मागा शिळी आमची नेली, तुम्ही इकून बी खाल्ली, पुन्हा इकडं आलात अजून काय कशाला येतात हो तुम्ही? इथं चोऱ्या करायला येतात काय? हा, उगा माणूस गप बसला तर तुमचं ऐकून घेतलं तर ते बी व्हाय नाही तुम्हाला. अहो
तुम्ही म्हणला होता तू रानातलं बघ, मी घरची राखण करतो. तुम्हाला नीट राखण करायच नव्हती का शिळीची?
आता राख, आता घरच्या माणसाची राखण करायची का?
2-3 महिन्यांनी शिळी 2 पिल्ले दिले असते, 17-18 हजाराला पिल्ले गेले असते.
बाहेरच्या माणसाची करील माणूस राखण, पण घरच्या माणसाची काय करेल?
तुम्हाला माहिती आहे ना पाहुण्याची चाल कशी कशी नाही म्हणून.
आपण तुमच्याकडे काय सबूत आहे की मी शेळी इकली म्हणून सांगा बरं. उगा माझ्या तुम्ही तर आलतुपान घालायला लागलाय, मला इथं राहायचंच नाही बरं असं म्हणल्यावर.
तुम्ही नाही का ऐकली शिळी? मग आमची दारातली शिळी गेली कुठं? आमच्या शिळीला कुणीच हात लावणार नाही तुमच्या शिळी.
माझ्या मित्राचा फोन आलता मला की तुमच्या जावानी शिळी आणली निकली मला म्हणून.
हे मला बदनाम करण्याचं कट कारस्थान कोण असतं. देव बघतो ना वरून, मी ऐकली का कोणी ऐकली ती कळल ना लवकरच.
बरं ठीक आहे, आता एवढी बार इकली ती इकून द्या, पण इथून पुढे जर असलं केले नाटक तर मी घरी थांबून सुद्धा देणार नाही आता.
आता लय बार झालं, तुमचा लय भरवसा आहे.
बरोबर बरोबर. खायला काय केलंय?
भोपळ्याची भाजी केली आणि रात्रीच्या बाजरीच्या भाकरी शिळ्या आणायचं का?
भूक तर लय लागली, पण हे कसं खावा? आयडिया.
आता तरी नीटनाटकं लक्ष द्या, भरवसा करू नका. त्या दिवशी काटा काढला शिळीचा, पैसे संपले असते ना. 3 दिवसांनी आता आले तर अजून लक्ष द्या.
अगं मग पैसे संपलेत म्हणूनच आलेत ना, आपल्याला कळत नाही का?
आपल्याला कळत पण ते म्हणतात ना पुरावा दाखवा.
काय पुरावा दाखवते? माझ्या मित्राने मला फोन केला आणि काय पुरावा दाखवायचा का?
अजून काढीत कशाचा तरी काटा बाबा.
मी मामा बसतो बाहेर बसतो जरा, मग माझ्या मित्राचे फोन यायला लागले त्याला बोलतो थोडं.
वा जा बरं तुम्ही मागं मागं जा, त्यांना फोन यायला लागलाय, काय मिळेल ती बघा.
जाऊ का माग माग त्यांच्या काय बोलतेत काय नाही ते तरी ऐकून घेतो मी.
जा बरं, जा जा ते घराच्या मागं गेले ते फोन यायला लागलाय.
हो नाही नाही नाही, याच मित्राचा फोन आला असेल.
ऐका, उठा उठा लवकर. बघा बघा, पिच्चा उचल हाता त्यांचा, पिच्चा सोडू नका.
हो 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 नाही फोन.
काय करतो इकडे?
आपलं हेच जॉगिंग.
कोंबड्यापाशी जॅकिंग असते का?
करा, तुम्ही बी करा.
वा रे वा, बरं झालं आयडियाने मी आलो तरी बघायला इकडे ते.
काय केलंय?
काय केलं म्हणजे मी लपत लपत, तुम्हाला काय माहिती काय केलंय ते.
अहो, मी काय केलं का आता?
तुमची केलं नाही, पण ते जेव्हा मला बघितलं मी लपत लपत आलेलो तेव्हा तुम्हाला कळालं की मामा आपल्याला बघाय बरोबर आले ते.
मी माझं जॉगिंग करू का नको जॉगिंग? का तसं काहीच नाही, असं काहीच नाही मामा. तुमच्या गळ्या शपथ घेऊ का? तुम्ही काही करीत नाही हो?
हो, आमची गळ्या शपथ घ्या, काय बी करा, तुमचा होता कोंबड्यावर जाव.
नाही, तसलं काही नाही. करा, याम करा.
करा तुम्ही.
दीचा बाप काय करीत होते हो जावाई घरामागं जाऊन?
अगं काय नाही, ते यम करीत होते, यम असो असो असो.
अहो आत्ताच इथून गेले तर पावसा पाण्याचं चारच्या टायमाला कुणी याम केलता का? तुम्ही काय करा, त्यांच्या पिच्च्यावरच राहा, त्यांचा पिच्चा सोडू नका, नाही तर आपलं लय अवघड होऊन जाईल. बघता बघता शिळी बेपत्ता झाली.
बरोबर, देतो देतो लक्ष, माझं पूर्ण लक्ष त्यांच्यावर होतं.
तुम्ही दुसरं काही कामच करू नका, तुम्ही फक्त त्यांची राखण करा, मी बाकीचे सगळे काम करीते. तुम्ही म्हणता मी लक्ष देते, मी म्हणेन तुम्ही तवार घरातलं काही बेपत्ता होऊ नाही.
हॅलो, मी कोंबडा आणतो, बाकीचं तू नियोजन कर. 10 वरचं बिल तुझी. हा, ओके.
अहो बाप, तिकडं बघा ना, त्या खुरवाड्याकडे बघा, काहीतरी वाजत आहे.
आवाज काय येतो मला यायला आणि तुला यायला का आवाज काय नाही येत?
अहो बघा, लक्ष ठेवा.
अगं मांजर बिंजर असं
तुम्ही हे असंच करताना सगळा काटा काढिता.
जाळी नाही लावलेली कोंबड्याला, काय करते मांजर बिंजर?
अहो जाळी लावली तरी लक्ष द्यायचं काम आहे तुमचं.
काय नाही लक्ष देत ग.
कुलूप लावलेलं नाही हो त्याला,
कुलूप नसलं मांजर नाही घुसत, कोंडा लावलेला आहेच ना. अगं बघितलं का मांजराचा आवाज येतोय ते?
त्याच्यामुळेच म्हणलं काय आहे, काय नाही. आवाज येतोय मांजराचा, पण आपलं काम आहे ना डोळ्याने बघायचं, मांजर आहे का बोका आहे का काय आहे ती.
मामा, मी काय करतो, आपल्या गावात जाऊन फटाके आणतो वाजवायला, फटाके ह्या पिशवीमध्ये.
बघितलं का, पिशवीत काहीतरी चालवलंय होते मी.
अगं पिशवी फटाक्यावर चालली.
कोंबड्या वरडत होत्या तिकडं आणि त्या पिशवीत काहीतरी असं घेऊन चाललंय. पिशवी माणूस मुडपून नेतं का अशी नेतं?
काय आम्ही जास्त घेते का जावयावर? अगं ते फटाके आणायला चालले दिवाळी आहे म्हणून आपल्याला वाजवायला इथं.
का पिशवी अशी धरून असती काय मग? गडी घालून माणूस पिशवी हातात नेतय. तुम्हाला लयच भरवसा आहे ती, मी बी बघते किती फटाके घेऊन येते ती. लक्ष द्या म्हणलं, लक्ष बी द्यायचं नाही. बघू आता.